दोन होते ना.
काय काय टाकलं रे ते पूर्ण? कुठे पुरणाची पोळ्या? भज्याचं आत्ताशी भिजवलंय.
नाही, भिजून ठेवलं होतं.
आपली तशी नाही आहे. हे बघा, आईनं एकदम पुरण भरलं त्याच्यात. मला आवडतं पण मी एक दोनच खातो. आज तर इकडं आई नैवेद्य दाखवतीये. सगळ्यांचे झाला. तर <clears throat> good morning सगळ्यांना. आजचा विषय असा आहे की आज संक्रांत आहे.
ते उशीर झाला.
तर यांचा बघा इकडं चालू आहे. आज काय आहे? पुरण आहे का?
संक्रांत पुरण.
संध्याकाळी आहे का?
हा, चार वाजता करू.
चार वाजेला.
हा,
अच्छा. आणि ते तुम्ही त्या हळदी कुंकवाला कधी जाता?
आता दुपारी जाऊ अकरा साडे अकराला.
हा का? हाय कर, हाय पदे. हे बघा किती मस्त तयार झाले. पदे सगळ्यांना. हे बघा किती मस्त रेडी झाली आहे. तर तुम्ही कधी तयार होणार आहे रे?
आणि अकरा साडे अकरा वाजता, मग साडे अकरा जाऊ आणि द्यायला.
हो का? मग व्हिडिओ कोण घेणार आहे?
फोटो काढू.
तर ठीक आहे, मी लवकरच येईन तसा. मग आपण मस्त फोटो बिटो काढू. हो ना? फोटो काढायचे ना? आज काय केला स्वयंपाक मग वैष्णवी? मला डब्याला
तुम्हाला डब्याला मेथीची भाजी आणि पोळी केली. नंतर आता पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे.
हो का? काय संध्याकाळी करणार आहे का?
नाही, आता दुपारून.
चार वाजता.
चार वाजेला. तर मित्रांनो त्यांच्या मागे आता खूप लगबग आहे, कारण आज त्यांना आता ते स्वयंपाक ते बनवायचं आहे आणि अजून तयार पण व्हायचं आहे.
आज वरचं आलंय ना.
आणि हा
पोळ्या वाजता लागल्या.
तुम्ही तेवढं हे करा ते आता.
हाय कर सगळ्यांना. दुधू चहा घेतला का? विचार विचार. ती पोरगी एवढी मादा मादात करतीये ना, काहीच काम सुधरू देत नाही. इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ तिकडं पळ. हो ना गावनी?
हम्म? चल.
बघा आवनीकड आवनीकड मस्त जाते.
हाय पॅन्टीवर.
नाही कोणी शिवला ड्रेस तिला?
तुम्हीच आणलेला आहे ना
आयताच आणलेला आहे. नाही ग, ते आरुषीला रोई रवीने आणलेली ती.
नाही,
तो ड्रेस, यांनी आणलेला आहे.
मी नाही आणलेला.
हा हो, मला माहिती आहे ना. फ्रॉक आणि ते पांढरा फ्रॉक आणि ते नव्हतं आणलं का?
का नाही?
अच्छा,
हा, तेव्हा आणलेलं आहे आज.
कुठे गेलेले होते का ते
कोणी आणलेला आहे काय माहित, पण एकदम मस्त परफेक्ट आलाय तिला.
हो, बरोबर आला. ती म्हणजे येत नाही म्हणून वर टाकून द्या.
बांगड्या?
थांब इथं, इथं थांब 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 थांब.
हा हे बघा ड्रेस तिचा कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला. आणि आपल्या व्हिडिओला रोज दोन म्हणजे एक दिवस आड व्हिडिओ जातोय. हा पण मग आता मला मुंबईला जावं लागलं माझं तर, कारण आपल्या शॉपचा माल आणण्यासाठी, कारण आता सध्या आपण ऑफर लावणार आहे, त्याच्यामुळं आपण मी दोन दिवस इथं नव्हतो, त्याच्यामुळे व्हिडिओ घेतलेला नाही आहे.
काय देऊ? ये इकडे.
आणि आजचा व्हिडिओ एकदम मस्त आहे यांचा.
मी हे करतो.
आता पूर्ण तयारी बियारी दाखवणार आहे आपण. तिळगुळ खातो का?
धर, हे घे, हे घे.
आणि सगळ्यांनी तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. आणि आमची कारण संक्रांत लेट
धर.
काय पाहिजे?
असल्यामुळे.
काय काय ते ते काय हात लावून दाखव, हात हात लावून दाखव.
ए, तू साड्या आणल्या का नाही?
आणलं ना.
कुठे?
हो बाई, जे जे जे
ए आई दाखव तुमच्या दोघींच्या साड्या.
जे जे कर, जे जे कर.
दाखवत्या का पलटण?
मित्रांनो, या दोघींना साड्या आणल्या आपण. तर आपल्या कशा आहे काय आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
इकडे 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 इकडे.
आणि आपल्या काही जास्त महागाच्या नसतं, एक नॉर्मल नॉर्मलमध्ये आणतो. चल जे जे कर, जे जे कर.
का जे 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 कर, का जे जे कर, जे जे कर.
हे बघा, लय हुशार पोरगी आहे, मस्त जे जे करते. आणि हे बघा, अशा प्रकारे साड्या आहे.
अगं अगं
ही कोणाची आहे?
या आत्याची.
हा, ही आईची साडी आहे. आणि तुझी? नाही, नाही, बघा, ही वैष्णवीची साडी आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा साडी कशी आहे तर. आणि डबल एक
ही पण माझी.
ए थांब ना, थांब ना, साडी ना, साडी नवी नवी आहे.
धर, धर. मग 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 काय पाहिजे?
हे बघा.
काय पाहिजे? काय पाहिजे?
तर मित्रांनो, काल आपल्याला यायला उशीर झाला, त्याच्यामुळं यांचं जे साड्या बिड्या नेसल्या होत्या ना, त्या काय आपल्याला दाखवता आल्या नाही, कारण मला यायला उशीर झाला आणि यांचा कार्यक्रम दुपारी दोन तीन वाजेलाच आटपला होता. तर ही बघा, ही वैष्णवीची साडी आणलेली आपण संक्रांतीसाठी आणि इकडं आईची. कशा वाटतं दोघींना पण कमेंटमध्ये नक्की सांगा. काल हीच नेसली होती का रे?
दुसरे दिसलाय.
हो का? ज्या दोन आणल्या होत्या त्या होत्या का?
हा.
हम्म.
आणि ही बघा आईची. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटते आईला ही साडी तर.
ओ थांब आता, थांब थोडं थांब.
आणि इकडं वैष्णवीची आणि ही दीदी.
पाणी पाहिजे का?
ए दीदी, तुझा ड्रेस दाखव ना, ते बघ कसं झाला ड्रेस. ए ए ती पडल ती, ते वर कर.
ते पट्टा वर टाक. काय म्हणते काय ते?
आणि आता या दोघी जणी मस्तपैकी नाव घेणार आहे.
दोन होते ना.
काय काय टाकलं रे ते पूर्ण? कुठे पूर्णाच पोळ्या? भज्याचं आत्ताशी भिजवलंय.
हम्म. नाही, भिजून ठेवलं होतं, आता काढायची.
ठीक आहे, कारण गरम गरम खायलाच मजा येते भजे, त्याच्यामुळे त्यांनी मी तर काढले नाही.
गरम गरम काढण्यासाठी.
आणि आमची आई किती वर्षापासून आपण सोबतच जेवतो सगळे?
जसे मी आले तसे सोबत जेवतो.
जसं आईचं इकडे बघ, जसं आईचं लग्न झालंय तसं आम्ही म्हणजे हां तेव्हापासून एकत्र जेवणाची परंपरा आहे.
आजी आम्ही होतो तेव्हापासून.
आज तर समजा मीच अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाली, तर आम्ही डेली सोबत, कारण मला जर दहा अकरा वाजले तरच मी यांना जेवण करून घ्यायचं सांगतोय, नाही तर मग आम्ही डेली सोबतच जेवतोय. सगळेजण सोबत जेवायला बसतो, नाही का रे?
हो.
कुठे पूर्णाच्या पोळ्या?
हे बघा, इकडं पूजेसाठी ताट रेडी करणं चालू आहे.
देवा देवाचं ताट.
पूर्ण कोणी केलं आहे?
पुरणाच्या पोळ्या मी केल्या.
अच्छा
वैष्णवीनं कढी,
अच्छा.
भात.
आणि कि- किती किती काय काय टाकलं रे? काय काय टाकते तू पुरणाच्या पोळीला?
पुरणाच्या पोळीला डाळ, साखर, विलायची.
हे समजा पुरणाच्या पोळ्या नॉर्मल आहे, कारण सगळेच जण प्रत्येक वेळेस करतात. पण आणि ते काय ते गुळ टाकते का काही?
साखर.
नाही ना, मग त्या अं, थोड्या अशा लालसर होत्या पुरणाच्या पोळ्या.
नाही ना, साखरानच.
कसं काय होतंय तशा मग?
ते होते सा- गुळ साखर पुरण शे- हे करून घ्यावं लागतं ना.
हा का?
हा.
कारण मी भरपूर ठिकाणी बघितल्या पुरणाच्या पोळ्या अशा थोड्या लाल लाल दिसत्या, पण आपली तशी नाही आहे.
हम्म.
हे बघा, आईनं एकदम पुरण भरलं त्याच्यात.
हा.
मला आवडतं, पण मी एक दोनच खातो. आजी, तुम्हाला आवडते की नाही पुरणाची पोळी?
हम्म. कपाळात हात काढा.
नाही, अर्धी मार्धी खाते.
ते म्हणे आवडते मला.
आजी अर्धे अर्धी नाही तर एक खातात.
हा.
आवडतं, पण कसं आहे, जेवढं हे होईल तेवढं खाते आजी पण. आणि नानाच्या पण आवडीचे आहे, त्याच्यामुळं. आ- नाही, किती दिवस झाले आपल्याला पुरणाची पोळ्या करून?
आता केल्याच नाही सध्याच्या. कसे घेते?
महालक्ष्मीलाच केल्या वाटतं.
महालक्ष्मी.
आणि वैष्णवीची साडी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आईची पण. हे कधी घेतल्या तुम्ही साड्या?
हे आम्हाला लग्नाची आलेली बहिणीची, मी ही दिपाळीला घेतलेली.
अच्छा, मग ह्या नवीन आणलेल्या ते दुपारीच, कारण आम्हाला उशीर झालाय त्याच्यामुळं.
आव्हान द्यायला नेसल्या.
हा वाण द्यायला त्यांनी नेसल्या होत्या, पण आपण आता उद्या त्यांना डबल त्या साड्या घालायला लावू आणि थोडे फोटो व्हिडिओ घेऊ, कारण भरपूर जणींचं म्हणणं असेल की कमेंटमध्ये करतीलच की बाबा त्या साड्याच घालायला पाहिजे होत्या, पण मला उशीर झाला आणि यांचं ते कार्यक्रम पण आटोपला.
दुपारीच दुपारीच होता आमचा कार्यक्रम.
हां, त्याच्यामुळं. आणि आज अ, भरपूर जणींच्या कमेंट पण येतील की यांनी नाव घेतलं नाही, हे नाही, तर थोडं दोन मिनटं ते राहू दे आणि दोघी जणी थोडं थोडं म्हणजे तुमच्या हिशोबानं नाव घ्या, म्हणजे कारण कमेंट तर येणारच आहे शंभर टक्के, नाही का?
हा.
स्वयंपाक पूर्ण झाला, फक्त भजीच राहिलेले.
हो.
ठीक आहे, चालतं. आणि कुठं तिकडे गेली का जेवायला?
हो. मीठ टाकलं का?
तर मित्रांनो, आज होती संक्रांत आणि आज बघू आपण यांनी काय बनवलंय खायला, कारण आज मला तरी मी लवकर निघलो जालन्यावरून सात वाजेला, तर आता पावणे आठ वाजेला आलोय, नाही तर डेली मला उशीर होतोय, डेली नऊ वाजतात, पण आज म्हटलं चला लवकर जाऊ थोडं, कारण आजचा स्वयंपाक म्हणजे आज काय काय केलं पुरण पुरणाच्या पोळ्या आणि भजे, कढी, आमटी सगळं केलं आहे.
पुरणाच्या पोळ्या. हो.
तर सगळं केलेलं आहे आज. तर चला बघू आपण यांनी कसं बनवलं, काय बनवलं, काय टाकलं, काय नाही. भरपूर जण म्हणताय की तुमची रेसिपी दाखवा किंवा वैष्णवीची रेसिपी दाखवा, आईची रेसिपी दाखवा. तर आज मी सांगतोय तुम्हाला यांनी काय काय टाकलं, किती किती टाकलं. तर तर आज दाखवतोय. आणि सानवी किती वेळची वाट पाहत होती, पण आत्ता गेली आवनीकडे जेवायला. घरी कमी जेवण करते ती, पण आवनीकडे मस्त जेवण करते, त्याच्यामुळे गेली आवनी आवनीकडे. तर चला बघू आपण हे काय काय टाकलं यांनी. तर तर इकडं आई नैवेद्य दाखवतीये. सगळ्यांचं झालं असं नाही की जेवण बिवण हे सगळ्यांचं आपलं.
हा, सगळेच झाले, आपलेच राहिले.
ठीक आहे, चालतं. आता आपण पण लगेच जेवण करू नैवेद्य दाखवल्यानंतर. पण आता हळदी कुंकाचा कार्यक्रम उद्या का?
हो.
अच्छा. आणि इकडं वैष्णवी भजी तळतीये. तर मित्रांनो, अशा प्रकारे स्वयंपाक झालाय. हे बघा, इकडं सानवी, नाना, मी, आई, वैष्णवी, आजी, आम्ही
भाकर टाकली
ते ना समोर आली.
सगळेजण जेवायला बसलोय. हे बघा,
ती प्लेट द्या.
आणि तुम्हाला मेनू दाखवतोय. हे बघा,
ती प्लेट द्या ना भजीची. हिला वैष्णवीच्या वाट्या मान ही घे टाकायची त्याच्यात.
आमटी आहे, खीर आहे, भात आहे, भजी आहे आणि कढी आहे. अशा प्रकारे आमचा स्वयंपाक झालेला आहे आणि एकदम मस्त स्वयंपाक झालेला आहे. आणि हे बघा ही पोरगी.
अरे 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 अरे, मिरची आहे ती.
आणि सगळ्यांनी जेवायला या, एकदम मस्त जेवण झालेलं आहे.
गरम गरम भजे खायला.
गरम गरम भजे मस्त पैकी. आज भरपूर दिवस झाले खाल्लेच नाहीये पदार्थ सगळे आज होते. आणि कसे दिसताय, कसं आहे, कसे वाटताय तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे खाली भजे नाही खाऊ.
आणि जवळ कोणी राहत असेल आणि कुठून बी असेल यायचं असेल तर नक्की या एक वेळ जेवायला.
तुम्हाला
तर चला.
काय?
हा?